नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बाबतीतला हा सर्वात मोठा निवडणुकीचा निकाल अखेर सगळ्यांसमोर आला आणि बाजी कुणी मारली ते आपणच बघा. महाराष्ट्रामध्ये जर आपण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे असाल किंवा उद्धव ठाकरेंना मानणारे असाल तर खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक. आपली कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची असेल. आणि महाराष्ट्रामध्ये सामान्य शिवसैनिक कुठपर्यंत गेलाय यासाठी आपल्या गावाचं, जिल्ह्याचं नाव देखील आपण लिहायला विसरू नका. आता येऊया आपल्या मेन मुद्द्याकडे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच दिवशी महाराष्ट्राला माहीत पडलं की शिवसेना कुणाची आहे. लोकसभेला उद्धव ठाकरेंना तब्बल 9 जागा मिळाल्या, 10वी जागा थोडक्यात गेली, ती घालवली त्या निवडणूक कर्मचाऱ्याने. आणि महाराष्ट्रामध्ये भाजपपेक्षा आणि शिंदेपेक्षा जास्त जागा लोकसभेला उद्धव ठाकरेंना मिळाल्या, तेव्हाच कळलं होतं शिवसेना कुणाची आहे. आणि आता अशाच प्रकारचे निकाल सध्या महाराष्ट्रासमोर येऊ लागले आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कमी जास्त, परंतु उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विस्तारली आहे. मराठवाडा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यावेळीही ठाकरेंची शिवसेना तशाच प्रकारे या भागात परफॉर्मन्स करताना आपल्याला जाणवते आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी झालेल्या मध्यंतरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका आणि आता कारखान्यांच्या निवडणुका असतील किंवा खरेदी विक्री महासंघाच्या या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे आणि गणपतराव देशमुख यांचे नातू यांनी आता मात्र युती करत या ठिकाणी शहाजी पाटलांना इथे धूळ चारल्याचं चित्र आपल्याला सगळ्यासमोर जाणवतंय. तब्बल 19 पैकी 19 जागांवरती त्यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव झाल्याने महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची ताकद आणि एकदा गद्दारी केल्याच्या नंतर लोक तुम्हाला जवळ करत नाहीत हा अनुभव सध्या काही आमदारांच्या जवळ येऊन ठेपलाय. उद्धव ठाकरेंची तर गद्दारी केल्यानंतर महाराष्ट्र प्रचंड वैतागतो, संतापतो, क्रोधित होतो हे तुम्हाला पहिल्यापासूनच माहित आहे. आणि आता शहाजी पाटलांना यांच्या गावातच त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमध्ये लोक आता कोणीच मतदान करण्याशी झालेले आहेत. काय झाडी काय डोंगर म्हणणारे आणि सुरत मार्गे गुवाहाटीला जाणारे शहाजी पाटील आमदारकीला देखील दारुण पडले आणि आता देखील प्रत्येक निवडणुकीला ते पडल्याचं जाणवतंय. आता फक्त त्यांच्याकडे पंचायत समिती, जिल्हा परिषद या दोनच निवडणुका आहेत. यामध्ये जर त्यांचा पराभव झाला तर त्यांना पुन्हा गावातील सरपंच पदासाठी निवडणूक लढवावी लागेल, असा टोला शिवसेनेच्या वतीनं त्यांना देण्यात आला आहे. सरपंच देखील कोण करतं की नाही हा देखील प्रश्न सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून त्यांना विचारला गेला जातोय. यामुळे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंशी धोकाधडी केली त्यांना मात्र आता मोठी चपराक बसत आहे. तिसरीकडे मोठा विजय मिळाला आहे तो म्हणजे नंदुरबारमधून शहादा तालुक्यातून उद्धव ठाकरे यांनी ज्यांना शिवसेनेत प्रवेश केल्याबरोबरच विधान परिषदेची निवडणूक लढवायला दिली आणि त्यांना आमदार केलं, असे आमच्या पाडवी यांच्या देखील त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांच्याच गावात त्यांचा दारुण पराभव करण्यात उद्धव ठाकरेंच्या सेनेला मोठं यश आलंय. 2 वर्ष झाले उद्धव ठाकरेंनी आमदारकी देऊन, तरी देखील त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. ही चूक त्यांना महागात पडली आणि आता सगळ्याच निवडणुकामध्ये काँग्रेसला सोबत घेऊन उद्धव ठाकरे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये होते आणि अखेर निकाल देखील लागला आणि त्यांचा दारुण पराभव झाला आहे. म्हणजे एकेकाचा कार्यक्रम करेक्ट करण्यास उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली आहे आणि विधानसभेचा आणि गद्दारीचा जो टिपका होता तो मोडण्यास ठाकरेंनी सुरुवात केली आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.